दर्जेदार शेती अवजारे आणि दमदार विश्वास म्हणजेच माऊली इंजिनिअरिंग वर्कशॉप.
मालेगाव श्री साई सेलिब्रेशन मंगल कार्यालय येथे बिबट्या जेरबंद. मालेगाव तालुक्यातील नामपूर रस्त्यालगत असलेले श्री साई सेलिब्रेशन मंगल कार्यालय येथे सकाळी पहाटे साडेसातच्या दरम्यान बिबट्या आतमध्ये शिरल्याने खळबळ उडाली होती. हा बिबट्या सकाळी साडेसात वाजता मोहित विजय अहिरे या मुलांनी पाहिला. बघताक्षणी त्या मुलाने बिबट्या आत गेल्याचे लक्षात येताच दरवाजा लावून बिबट्यास बंद केले. या मुलाने आपल्या वडिलांना सांगितले व या चिमुकल्याच्या प्रसंगावधानामुळे मोठा अनर्थ टळला असून यामुळे चिमुकल्याचे सर्वत्र कौतुक केले जात आहे. नंतर वन विभाग अधिकारी घटनास्थळी दाखल झाल्यानंतर त्यांनी शर्थीच्या प्रयत्नाने बिबट्या जेरबंद केला. एस नाईन टीव्ही प्रतिनिधी गणेश शिंदे, मालेगाव.
आहे ना भाऊ.
मोहित विजय आयरे आहे. मी ऑफिसात बसलेलो होतो सकाळी. अं, ते पाच सहा लोक रोटावर पळत होते. अं, मग आहे ना मी पाहिलं, मग असंच त्यांच्या काहीतरी असं बसलो. मग आहे ना अं, त्याच्या अं, एक दोन मिनिटानंतरून अं, बिबट्या हळूचपणे आला, अं, हप्त्या देत होता. अं, मग तो एक असा मी इथं बसलेलो आणि तो इथून एकदम सरळ गेला. अं, मग मी उतरलो, घाबरून गेलो. मग लगेच दरवाजा लावून अ, परत घरी गेलो. मग बांधून. एवढा एवढा होता. नाही, मला बघितलं.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.